जगप्रसिद्ध ब्रीक्स्टन मोटरसायकल्स आणि व्हीएलएफ इलेक्ट्रिक टू-व्हीलर्स भारतात संयुक्त निर्मितीसह वितरित, लाँच करण्यासाठी केएसडब्ल्यू वेलोसे मोटर्स सज्ज. कोल्हापूरच्या उद्योग विश्वाची होणार नवी रोजगार उपलब्धीसह विधायक ओळख. व्यवस्थापकीय संचालक तुषार शेळके. संशोधनपर प्रयोगशील उद्योग निर्मिती क्षेत्रात कोल्हापूर मुख्यालयासह महाराष्ट्रात विविध ठिकाणी तिसऱ्या पिढीत शेळके उद्योग समूह परिवार कार्यरत आहे. याच केएडब्ल्यू ग्रुपच्या ऑटोमोटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग विभाग केएडब्ल्यू वेलोसे मोटर्स प्रायव्हेट लिमिटेडने ऑस्ट्रियाच्या जगप्रसिद्ध ब्रिक्स्टन मोटरसायकल आणि इटलीच्या व्हीएलएफला संयुक्त निर्मितीसह भारतीय बाजारपेठेत आणण्याचा निर्णय घेतला आहे. सन 1962मध्ये the Kolhapur auto works म्हणून सुरुवात केलेल्या या उद्योग समूहास साखर कारखाना, स्पेअर्स निर्मिती, सिमेंट, खाणकाम, ऑटोमोबाईल्स, रिअल इस्टेट आणि कृषी यंत्रसामग्री निर्मिती यासारख्या विविध क्षेत्रामध्ये 6 दशकाहून अधिक काळाचा समृद्ध आणि इतरांनी आदर्श वन मांडलेला अनुभव आहे. याच अनुभवाच्या आधारे नाविन्याची सांगड घालत हा स्थानिक ते वैश्विक, लोकल टू ग्लोबल संयुक्त निर्मितीचा प्रकल्प सुरू होत आहे. यामुळे आता कोल्हापूरची विविध वाहनांचे स्पेअर पार्ट करणारी उद्योगनगरी आता परिपूर्ण वाहन निर्मितीमुळे एक विधायक ओळख निर्माण करून युवकांना रोजगारही निर्माण करून देणार आहे, असा विश्वास त्यानिमित्ताने चेअरमन तथा व्यवस्थापकीय संचालक तुषार शेळके यांनी व्यक्त केला. व्हीएलएफ इलेक्ट्रिक टू व्हीलर्स जगविख्यात डिझायनर अलेसांद्रो तर्तारिनी यांनी स्थापन केलेल्या Italian electric two wheeler brand व्हीएलएफने देखील केएडब्ल्यू वेलोसे मोटर्सशी भागीदारी केली आहे. सणासुदीच्या हंगामात त्यांच्या संयुक्त निर्मितीच्या आयकॉनिक इलेक्ट्रिक स्कूटर टेनिस launch करणार आहे. व्हीएलएफ पारंपरिक गॅसोलीन वाहनांना स्टायलिश आणि परवडणारे पर्याय देण्याचे ध्येय आहे, ज्यामुळे पहिल्यांदाच खरेदी करणाऱ्या आणि अपग्रेड शोधत असलेल्या अनुभवी रायडर्स यासारख्या विविध ग्राहकांना आकर्षित करण्याचे ध्येय उद्देश. स्थानिक व्यापक रोजगार संधीचा विस्तार योजना. केएडब्ल्यू वेलोसे मोटर्स कोल्हापूर केंद्रित महाराष्ट्रात वार्षिक 40,000 वाहनाच्या उत्पादन क्षमतेसह अत्याधुनिक फॅक्टरीच्या सेटिंगचा फेज वनमध्ये आहे. फेज टूमध्ये ही क्षमता वार्षिक 1 लाख वाहनापर्यंत वाढवण्याचे नियोजन आहे. तसेच एक one in house R&D centre देखील उभारले आहे. या उपक्रमामुळे या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होऊन स्थानिकासह पुणे, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रतिभाशाली, तांत्रिक कुशल युवा वर्गाला मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होणार आहे. याच संदर्भाने केएडब्ल्यू वेलोसे मोटर्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक श्री तुषार शेळके यांनी या प्रतिष्ठित औद्योगिक संस्था ब्रँड्सना भारतीय बाजारपेठेत सादर करण्याबद्दलची उत्सुकता व्यक्त केली आणि यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था व मोटरसायकलिंग समुदायावर होणाऱ्या सकारात्मक बदल दिसून येऊन कोल्हापूरसह महाराष्ट्राच्या उद्योग विश्वाला एक सकारात्मक गती मानता येईल असा विश्वास व्यक्त करत सर्वच शासकीय, निमशासकीय, खाजगी उद्योग विश्व, कॉर्पोरेट पूरक घटकांनी यात सक्रिय सहभाग सह कार्य करत चौफेर प्रगतीत सहभागी व्हावे असे सविनय आवाहनही त्यांनी केले आहे. यावेळी मार्गदर्शक सुनील शेळके समवेत शेळके परिवारातील मान्यवर उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.